नंदुरबारच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे. नंदुरबार शहराला मुंबई ठाण्याच्या धर्तीवर विकसित करण्यासाठी पुढील काळात मोठे प्रयत्न करण्यात येतील, असं विधान शिवसेनेचे नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले. रस्ते, प्रशस्त पालिका इमारत, वॉटर पार्क यासारख्या अनेक ठोस विकास कामांमुळे नंदुरबारचा चेहरा मोहरा बदलत असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेना शिंदे गटाच्या नंदुरबार व तळोदा नगर परिषद उमेदवारांच्या समर्थनार्थ दीनदयाल चौकात झालेल्या सभेत ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून झाली. खासदार शिंदे यांनी सांगितलं की यापूर्वी नगर विकास विभागाकडून पंच्याऐंशी कोटींचा तर आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या पाठपुराव्यातून दहा कोटींचा निधी मिळाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहीण योजनेमुळे महिलांना मोठा आधार मिळत असून ही योजना कायम राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. सभेत शिक्षण मंत्री दादा भुसे, आमदार आमशा पाडवी, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्यासह शिंदे गटाचे उमेदवार उपस्थित होते. भुसे म्हणाले की नागरिकांच्या प्रतिसादावरून पालिकेवर भगवा झेंडा फडकणार हे स्पष्ट आहे. तर आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितलं की प्रशासकीय काळामुळे अनेक कामे रखडली असून पुढील काळात मोठ्या प्रकल्पांसाठी निधीची आवश्यकता भासणार आहे.